नमस्कार, माझं नाव अश्विनी नितीन गोरखे. मी चऱ्होली पुण्यावरनं बिझनेस बिलॉंग करते. आज आपण आलो आहोत अहिल्यानगर येथे उमप मॅडमकडे. आपण जाणून घेऊया त्यांनी दहाडीसाठी कशी रिझल्ट आपली सनेजची घेतली आहे ती. नमस्कार मॅम.
नमस्कार, मी रजनी उमा अहिल्यानगरमधनं बोलते. ते माझी दाढ खूप ठणकत होती आणि मला जेवण पण करता येत नव्हतं, पाणी पण पिता येत नव्हतं. पण ही सनेजचं पेस्ट घेतली, 4-5 दिवसच लावली, पण इतकं त्याचा रिझल्ट आला की मला जेवण बी करता आलं आणि व्यवस्थित झाली. आजपर्यंत परत ठणकच नाही लागत.
ओके,
तरी मी 2-3 दिवस वापरली होती. हो, लगेच फरक पडला.
मग तुम्हाला वाटतंय ना की जी मेडिकलच्या गोळ्या आहेत, आपण पेनकिलर खातो, तर त्या खायच्या ऐवजी आपली पेस्ट यूज केली तर पैसे पण वाचतील आणि रिझल्ट ही आयुर्वेदासोबत बेस्ट भेटतील.
हो.
तर मग तुम्ही काय सांगाल लोकांसाठी की त्यांनी ही वापरली पाहिजे की नाही?
वापरलीच पाहिजे. इतका छान रिझल्ट आहे त्याचा, म्हटलं वापरलीच पाहिजे.
Okay, thank you.